आंबा लागवडीत खत व्यवस्थापन हा उत्पादन वाढवण्याचा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. योग्य वेळी योग्य प्रमाणात खत दिल्यास झाडांची वाढ चांगली होते आणि आंब्याचा दर्जाही सुधारतो. पण यासाठी नेमकं खत कसं द्यायचं, चला पाहूया. 1 ते 3 वर्षांच्या झाडाला 10 ते 15 किलो शेणखत, 200 ग्रॅम नत्र, 150 ग्रॅम स्फुरद आणि 150 ग्रॅम पालाश द्यावं लागतं. ते 4 ते 6 वर्षांच्या झाडाला 20 ते 25 किलो शेणखत, 500 ग्रॅम नत्र आणि 400 ग्रॅम स्फुरद आणि 400 ग्रॅम पालाश द्यावं लागतं. 7 वर्षांपेक्षा मोठ्या झाडाला 30 ते 50 किलो शेणखत, 1 किलो नत्र आणि 750 ग्रॅम स्फुरद आणि 750 ग्रॅम पालाश द्यावं लागतं. खत नेहमी 2 हप्त्यात द्यावं लागतं, जसं की पहिला पावसाळ्यानंतर आणि दुसरं डिसेंबर जानेवारीत फुलोरा येण्यापूर्वी. झाडाच्या फांद्यांच्या टोकाभोवती गोलाकार खड्डा करून खत टाकावं लागतं आणि ते मातीनं झाकावं लागतं. अशा पद्धतीने खत व्यवस्थापन केल्यास झाडं ही तगडी राहतात आणि फुलोरा भरघोस येतो, त्यामुळे गोडसर आंब्यांचं उत्पादन नक्कीच वाढतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका.